Congress पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी आणि राजद तेजस्वी यादव यांनी मतदार हक्क यात्रेला कालच्या रविवारपासून सासाराम येथून सुरुवात केली आहे. आजचा या यात्रेचा दुसरा दिवस असून या यात्रेला मोठा पाठिंबा वाढत असल्याचे चित्र सध्या बिहारमध्ये दिसतंय. आज यात्रा औरंगाबादमध्ये पोहोचली असून लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राजद नेते तेजस्वी यादव यांच्यासह अनेक लोक या यात्रेत सहभागी झाले आहेत. औरंगाबादमधील देवसूर्य मंदिरापासून यात्रेला सुरुवात झाली असून गांधी आणि यादव हे दोन्ही नेते संध्याकाळी गया जिल्ह्यातील गुरारू येथे पोहोचतील आणि खालीस पार्क येथे सभेला संबोधित करतील. ज्या ठिकाणी ही सभा होणार आहे त्या ठिकाणीच त्यांचा रात्रीचा मुक्काम होणार आहे. या मतदार हक्क यात्रेला लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असून राहुल गांधी हे या यात्रेदरम्यान अनेक लोकांशी बातचीत करताना दिसत आहेत. राहुल गांधी यांनी मतदार हक्क यात्रा काढल्यामुळे निवडणूक आयोगाने घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्सवरही झाकोळी गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे येणाऱ्या काळात या यात्रेचा बिहार निवडणूकवरती काय परिणाम होतोय हेच पाहावे लागेल. Thebestthink team Bihar.